समाजातील गरजू व्यक्तींना, आबाळ वृद्धांना तसेच महिला सुरक्षेसाठी जनजागृती करत निस्वार्थ भावनेने सामाजिक कार्य करणारे जनतेचे समाजसेवक बिलाल मोरबेकर यांना यंदाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त रोहा पोलीस स्टेशन मार्फत गुणगौरव प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. हा सन्मान रोहा पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली देण्यात आला असून बिलाल मोरबेकर यांनी समाजातील दुर्बल घटक, महिला सुरक्षा तसेच सामाजिक भान जागृत करणाऱ्या अनेक उपक्रमांमध्ये सक्रिय सहभाग घेत उल्लेखनीय कामगिरी केली असल्याने त्यांना गौरविण्यात आले. या प्रसंगी बोलताना सामाजिक कार्यात निस्वार्थ भावनेने योगदान देणाऱ्या व्यक्तींना प्रोत्साहन मिळणे गरजेचे असून बिलाल मोरबेकर यांचे कार्य हे समाजासाठी प्रेरणादायी असल्याने यापुढे देखील त्यांच्याकडून अशीच समाजसेवा घडावी, हाच यामागचा मुख्य उद्देश आहे. प्रत्येकाने सतर्क राहून कायदा आणि सुव्यवस्थेचे पालन करीत आपल्या विभागात कुठेही कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेत आपापल्या परीने अडचणीत असणाऱ्यांना, गरीब आबाळ वृद्धांना मदत करून समाजातील घटकांची निस्वार्थपणे सेवा करीत देशसेवेमध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी केले. रोहा पोलीस ठाण्याचे निरीक्षक मारुती पाटील कायद्याचे रक्षक असताना समाजातील तरुण वर्गासाठी एक उत्तम मार्गदर्शकही ठरले आहेत. त्यांच्या प्रेरणेतून अनेक तरुण स्वतःला सामाजिक कार्यात झोकून देत असल्याने समाजात आणखी बिलाल मोरबेकर घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण ज्या समाजामध्ये पाठीवर कौतुकाची थाप टाकणारी माणसं असतात, त्या समाजामध्ये नररत्न उगवतात. यापूर्वी अशा प्रकारे समाजातील कार्यकर्त्याचा पोलिसांकडून गौरव झालेला नसल्याने या उपक्रमाचे समाजातून विशेष कौतुक होत आहे. गावोगावी व समाजात या कृतीचे स्वागत होत असून तरुणाईसाठी हा सन्मान प्रेरणादायी ठरत आहे. या प्रसंगी रोहा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी उपस्थितांना संबोधित केले.
आपल्या पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बिलाल मोरबेकर म्हणून एक समाजसेवक आहे, तुम्ही पाहिलंच असेल, बऱ्याच वेळ चांगली कामं करतात आणि कुठलीही गोष्ट असेल तर तिथं ते आपल्या बाजूनी किंवा समाजाच्या बाजूनी उभे असतात. तर कुठलाही आजारी व्यक्ती असेल, कोणताही दुःखी कष्टी असेल, कुठल्याही स्त्रीला म्हणजे दुःखात असेल, कुठेही असेल, त्यांना हेरून, त्यांना विचारून, आपुलकीने विचारपूस करून त्या लोकांना दवाखान्यात पाठवणं किंवा त्यांना मदत करणं या गोष्टी नेहमी करत असतात. त्यापूर्वी तुम्ही पाहिले असणार, कोविड काळात कुणी असेल तर त्यांनी तेव्हाही खूप सारी मदत केली होती. आणि असं आपल्याला नेहमी मदत करतात म्हणून आमच्यातर्फे की त्यांचा सत्कार होणं गरजेचं आहे. कारण यापूर्वीसुद्धा, यापुढे सुद्धा अशी काही गरज लागली तर ते नेहमी आपल्या सोबत उभे राहतील, गोरगरिबांना मदत करतील. कुठलीही गोष्ट असेल ते मला फोन करतात की सर असंच आहे. मग आपण त्या कसं आहे, एक सर्वसामान्य माणूस कुठलीही यंत्रणा जास्त लक्ष देत नाही, पण त्याच्यावर पोलीस वगैरे गेले की तेव्हा त्या कामाला जरा अजून वेग येतो आणि ते काम चांगलं होतं.
यावेळी बिलाल मोरबेकर यांनीही आपल्या भावना व्यक्त केल्या.
रायगड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आणि इथे चांगली संस्कृती, तेच विचार घेऊन मी हे काम चालू केला. अनेक अडचणी आले का पोलिसांची मदत करायला कशाला जातेस, सह्या घेतील, ही करतील. अगदी 8 वर्ष मी काम करतोय, कुठल्या पोलिसांनी फसवलेलं नाही. उलट पोलीस तरुण मुलांना मी एवढंच सांगतोय, कुठे ॲक्सिडेंट झाला रस्त्याला, कुठे कोण पडला, बिंदास पोलिसांची मदत करा. पोलीस हे फरिश्ते आहेत, पोलीस आहे म्हणून समाज आहे. पोलीस नसला ते एकामेकाला लोक मारून जातील, लॉबरी करतील. अखेर कुठला पण प्रकरण कुठे येते, पोलीस स्टेशनला येते. आणि बाहेर काही अन्याय करतात, पण जेव्हा पोलीस स्टेशनला आल्याच्या नंतर घाम सुटते पोलिसांना बघून. तरुण मुलांना माझी एवढीच विनंती आहे, माझे व्हिडिओ खूप व्हायरल होतात, का बिंदास या तुम्ही, कुठेही काम करा आणि बिंदास जसा माझा कौतुक झालाय तुमचं पण असंच कौतुक होईल. आज मी आहे उद्या ना आहे, पण येणारी जी जनरेशन पिढी आहे त्यांनी असंच काम करा. जात पात कुठे काय बघू नको. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे ही, चांगले संस्कार लोकांकडे पोचवा आणि असाच आदर्श आपल्यासाठी ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी TV 7 Marathi Maharashtra News या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.